तरुणीला मारहाण करणारा आरोपी गोकुळ झा याला कल्याण न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुनावणीवेळी गोकुळ झा याने माझ्यावर चुकीची कारवाई म्हणत माझ्या भावाला का ताब्यात घेतले असे सांगत त्याने न्यायालयात गोंधळ घातला. यावेळी न्यायाधीशांनी कायदेशीर प्रक्रियेत अडथळा आणण्याबाबत गुन्हा दाखल करण्याची तंबी दिल्यावर तो शांत झाला. यावेळी पोलिसांनी त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली.
काल मानपाडामध्ये जो घटना घडली होती, अनुषंगाने आज त्या दोन्ही सुद्धा आरोपीला आज कोर्टासमोर, माननीय कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने आज त्यामध्ये 2 दिवसाचे पोलीस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस रिमांड याच्या करण्याकरता तो CCTV आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं आहे. त्याचप्रमाणे जी संबंधित पीडित मुलगी जी आहे ते अजून सुद्धा त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्या अनुषंगाने तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे ते मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि ते CCTV footage असतील आणि त्यातले साक्षीदार या अनुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस रिमांडची मागणी केली होती, ती मागणी मान्य करून माननीय कोर्टाने त्यामुळे 2 दिवसाची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे.
तर आरोपीवरती आणखी काही गुन्हे दाखल करण्याचा युक्तिवाद झाला होता. मेडिकल प्रॅक्टिशनर ऍक्ट असेल, 307 असेल, ते त्याचं स्वरूप कसं काय असेल आणि त्यानुसार काय तपास होईल?
ज्या ज्या कायद्याअंतर्गत आरोपीच्या मध्ये ते त्यांनी कृत्य केलेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथले CCTV footage आपण जे पाहत असाल की CCTV footage पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले साक्षीदार यांच्या जबाबावर आम्ही पुढील जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामुळे आम्ही कारवाई करत आहोत.
ठीक आहे.
कोर्टामध्ये त्याच्यावर 354 जुना, 326, 504, 506 असे गुन्हे दाखल केले होते सेक्शन. तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट केलं, तो फरार होता. मग तो भेटला आणि न्यू मीडिया वगैरे राजकीय रंग गेला, त्याला आणलं त्याला इकडे.
काय युक्ती झाली आणि काय?
युक्तिवाद असा होता, युक्तिवाद म्हणण्यापेक्षा आमची बाजू अशी होती की त्याच्यावर 354 ॲप्लिकेबल नाही, 326 नाही आहे. त्याच्या भावाची मुलगी होती लहान, तिला ॲडमिट करायला तो गेला होता. डॉक्टरांनी तिला बघितलं नाही, डॉक्टर नव्हते, काय मे बी असेल काय कारण हॉस्पिटलचं, ते उशीर होत होतं त्याच्या इलाजासाठी, म्हणून त्यांनी रागाच्या भरात ते त्याच्याकडनं ते कृत्य झाले. आता त्याच्यामध्ये हा राजकीय रंग झाला, मराठी अमराठी बिहारी असं झालं आणि ते वाढत गेलं.
सर, या कोर्टासमोर आरोपीने गोंधळ घालायचा प्रयत्न केला.
आरोपीने गोंधळ नाही घातला, तो त्याची बाजू मांडत होता. त्याचं म्हणणं असं होतं की मी केलं आहे, मी CCTVमध्ये मी दिसतोय, सगळीकडे मी दिसतोय, गुन्हेगार मी आहे असं चित्र निर्माण झालं, पण माझ्या भावाला कशाला पकडलं हे तो सांगत होता. त्याचं इंटेन्शन एवढंच होतं की माझ्या भावाला काय करू नका, मी स्वतः हजर आहे, माझ्यावर जे आरोप आहे ते माझ्यावर आहे, भावाचा गुन्हाच नाही आहे, संबंधच नाही याच्यामध्ये. न्यायाधीशांनी सांगितलं याला की तू जे बोलतोय का सरकारी कामात अडथळा आणतोय, तुझ्यावर अजून एक गुन्हा दाखल होईल, त्याच्यामुळे तू काय बोलू नको, तू वकील नेमलेले आहेत, वकील तुझी बाजू मांडतील, ते सर्व सांगतील, न्यायालय सगळं ऐकेल, तुझी बाजू ऐकेल, त्यांचीही बाजू ऐकेल.
माझं नाव ॲडव्होकेट हरीश हरिदास नायर.
मी आज सदर प्रकरणामध्ये जी पीडित आहे, जी मूळ फिर्यादी आहे, हिच्यातर्फे मेहरबान कोर्टात रिमांड कामी हजर झालो. रिमांड कामी हजर झाल्यानंतर सरकारी वकिलांचा युक्तिवाद चालू असताना आरोपी यांनी जो त्याला बुरखा घातलेला होता तो काढला आणि तो कोर्टात अरेरावी करायला लागला, तमाशा करायला लागला, पोलिसांना वगैरे पण जरा धक्काबुक्की करत होता. आणि त्यावरती मेहरबान कोर्टाने न्यायाधीशांनी त्याला सरकारी वकिलांचा युक्तिवाद थांबवून त्याला तंबी दिली, त्याला ताकीद दिली की हा तमाशा बंद कर, नाहीतर तुझ्यावरती जो एक तू कोर्टात इंटरफेरन्स करतो योग्य त्या कलमांखाली गुन्हा दाखल होईल. त्याच्यानंतर तो शांत झाला. सदर प्रकरणामध्ये या आरोपी विरुद्ध उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, त्यानंतर कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये डकैती आणि रॉबरीचा गुन्हा दाखल आहे. त्या प्रकारे मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्याच्यावरती मारामारी आणि जे गंभीर दुखापतीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आणि आत्ताचा जो गंभीर जो गुन्हा आहे विनयभंगाचा, हा चौथा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. म्हणजे या आरोपीला प्रत्येक वेळी हा आरोपी गुन्हे करतो, याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, याला कायद्याची कसल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही हे स्पष्टपणे दिसून येतं. आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ज्या हिशोबाने CCTV मध्ये त्यांनी त्या मुलीला मारलेलं आहे, त्यांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की त्याचा विनयभंग करण्याचा किंवा तिला मारण्याचा उद्देश नव्हता, सडन असं झालेलं आहे, असं काही झालेलं नाही. ती मुलगी तिकडे काउंटरला बसलेली होती. डॉक्टर जे आहेत संबंधित डॉक्टर, ते डॉक्टर MR सोबत बिझी होते आणि मुलगी मराठीतून त्याला बोलली की असं असं आहे, तुम्ही जरा काही वेळ थांबा. ते सांगितल्यानंतर त्याला त्या गोष्टीचा राग आला, तो त्याला म्हणाला की हिंदीमध्ये बोल, आम्हाला समजत नाही मराठी. आणि त्या याच्यावरून मग त्यांच्यात बाचाबाची झाली आणि त्यांनी त्या मुलीला जबर मारहाण केलेली आहे.